पण आपल्या इथे काय केलं गेलंय? सिमेंटचे रस्ते केले गेलेत, ते पण एम एम आर डीच्या फंडातनं केले गेलेत. होर्डिंगवर काय लावलंय? माझ्या फंडातनं झालंय, पण आहे कोणाचा फंड? पप्पांचा, एम एम आर डी एतनं आलेला, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा. त्यामुळे खासदारांनी बघायला गेलं तर आपल्या या लोकसभेमध्ये काहीही काम केलेलं नाहीये. आज आपण ट्रेननी प्रवास करतो, कुठल्या ट्रेन सुटतात ते? कल्याणमधनं सुटतात ते, बदलापूर आणि अंबरनाथमधनं भरून आलेली ट्रेन आपल्याला इथे चढायला मिळतं का? उत्तर आहे नाही. डोंबिवलीमध्ये आम्ही राहतो, आम्हाला चढायला मिळतं का? उत्तर आहे नाही. आपल्यापेक्षा वाईट अवस्था कुठली माहिती का? दिव्याच्या लोकांची. त्याच्यापेक्षा वाईट अवस्था कुठली माहिती का? मुंब्र्याच्या लोकांची, ज्यांच्याकडे स्वतःच्या लोकल ट्रेनच नाही आहेत. म्हणजे किमान कल्याणवरनं लोकल ट्रेन तरी सुटतात जिथे आपण बसू शकतो, डोंबिवलीवरनं पण सुटतात, परंतु मुंब्रा आणि दिव्याला म्हणजे महत्त्वच दिलं नाहीये, तिथनं लोकल ट्रेनच सुटत नाहीत. म्हणजे इकडच्या ज्या ट्रेन जातील त्यावेळी त्या लोकांना बसायला मिळणार. म्हणजे कितीही म्हणजे आज रेल्वेमधनं एवढा रेव्हेन्यू मुंबईसारख्या ठिकाणी, आपण सगळे मुंबई रिजनमध्येच धरले जातो रेल्वेमध्ये, या रिजनमधनं एवढा रेव्हेन्यू रेल्वेला जातो, त्याचा आपल्याला लाभ काय मिळतोय? तर काहीच नाही. आपला जो प्रवास आहे तो गर्दीतनंच धक्के खातच प्र-, प्रवास करावा लागतो. तर माझी विनंती आहे, या अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे आता तुम्हाला मी सांगितलं बघा, आरोग्य सेवा आपल्या इथे शून्य आहे. रुक्मिणीबाई रुग्णालयात गेल्यानंतर आपल्याला काय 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 इंजेक्शन्स पण मिळत नाहीत. आपल्याला सांगतात ना बाहेरून जाऊन घेऊन या, अरे मग उपयोग काय? आणि बरं महागाचं इंजेक्शन तो माणूस आणणार कुठून? मग त्याला कोणाकडनं तरी उधार घ्यावे लागतात, हजार दोन हजार पाच हजार, इंजेक्शनला तीन हजार लागणार द्या, तुम्ही द्या ना अवेलेबल करून पाचशे रुपयामध्ये, तो करेल ना ते. पण ही सेवाच नाही आहे आपल्या ते. त्याच्याकडे डॉक्टर असून यांनी लक्ष घातलेलं नाहीये. आपली अपेक्षा होती की डॉक्टर आहेत म्हणजे आरोग्य सेवेकडे लक्ष दिलं असतं, पण आता जे होर्डिंग लावले त्याच्यात फक्त काय रिमॉडेलिंग उभारणार आहे, करणार आहे, केलेलं काहीही नाही. हे जे करणार आहे, देणार आहे, हे जुमलेत ना म्हणायचं आता बस झाले. आम्ही दहा वर्ष बघितलं, दहा वर्ष तुम्हाला ओळखलं, तुम्ही कसे होतात आणि आता तुम्ही कसे आहात हे आम्ही पूर्ण ओळखून चुकलोय. त्यामुळे आरोग्य सेवा हा एक मोठा मोठा माननीय खासदार जे आताचे उमेदवार आहेत आपले डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेली विकास कामं, केवढी तरी विकास कामं, म्हणजे त्या विकास कामांना काही उभं राहिलं तर मला वाटतं आपल्याला अख्खी रात्र जाईल ती सांगे सांगेपर्यंत. म्हणजे कुठलं क्षेत्र त्यांनी सोडलेलं नाहीये. डॉक्टर साहेब जसे आपण म्हणतो ना की ते शाळेपासूनच मेरिट लिस्ट होल्डर होते, शाळेतही मेरिट लिस्ट होल्डर असतील, कॉलेजमध्ये देखील, कारण ते डॉक्टर झालेत आणि डॉक्टर झाल्यानंतर आता खासदार झाल्यानंतर सुद्धा मेरिट लिस्ट होल्डर आहेत. पहिला नंबर काही सोडत नाहीत ते, म्हणजे पहिल्या पंधरा मधला नंबर काही ते सोडत नाहीयेत. असे आपले कार्यक्षम, कार्यतत्पर असे आपले खासदार यांची विकास कामं. आज आपण जेवढे रेल्वे स्टेशन्स बघतो, कारण आपला कल्याण मतदारसंघ हा पूर्णपणे रेल्वे स्टेशन्सला लागून आहे, म्हणजे अगदी कळवा मुंब्र्यापासून ते अंबरनाथपर्यंत प्रत्येक रेल्वे स्टेशनला जाऊन आपण जर बघितलं तर अनेक बदल आढ-, आढळतील आपल्याला. मग ते सरकते जिने असतील, एस्केलेटर्स, नवीन ब्रिजेस झालेले आहेत, पाण्याची योजना आहे, वन रुपी मेडिकल हेल्प आहे, अजून कित्येक योजना आणि नवीन नवीन ब्रिजेस, अशी असंख्य कामं आपल्या खासदार साहेबांनी त्यांच्या या माध्यमातून केलेली आहेत. म्हणजे त्यांच्याकडे जो येणारा निधी असतो खासदारांचा, त्याचा विनियोग कसा करायचा हे आपल्या खासदारांकडनं खरंच शिकण्यासारखं आहे. एकही क्षेत्र त्यांनी सोडलं नाहीये. म्हणजे खासदार फंडामधनं कामं करताना गार्डन्स असू दे, ज्येष्ठ नागरिकांसाठी निवारा केंद्र असू दे, अनेक गोष्टी आज खासदारांनी इथे केलेल्या आहेत आणि ते करत आहेत. आणि त्यांच्यासमोर म्हणजे अनेक ठिकाणी बोलताना असं आढळलं की आपण खासदारांची जी काही कामं आहेत ती सांगतो, परंतु बऱ्याचदा आपण इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन चालू आहे किंवा निवडणुका आहेत, उमेदवारांविषयी समोरच्या उमेदवारांविषयी पण बोललं जातं, परंतु होतं असं की इथे समोर करणार काय, बोलणार काय, कोणाविषयी बोलायला आहे काय? आपण म्हणतो ना शाळेमध्ये आपल्याला एक प्रश्न असायचा की फरक दाखवा, तर इथे फरक दाखवाच आपण बोलू शकतो.